आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. धारूर येथील जय किसान गणेश मंडळाच्या वतीने पाच सप्टेंबर शुक्रवार रोजी जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये वृक्षदिंडी तसेच महापुरुषांचे ज्वलंत देखावे, बालविवाह, व्यसनमुक्ती, हुंडाबळी आदी विषयावर पथनाट्य सादर करण्यात आले. या जनजागृती रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छोटी मुलं यांचा सहभाग होता. जय किसान गणेश मंडळाच्या वतीने या दहा दिवसाच्या गणेशोत्सव कार्यक्रमांमध्ये पंधरा सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे.
शेतकरी आहे अन्नदाता, तोच आहे देशाचा भाग्यविधाता, भाग्योदय. रक्तदान आहे खूप जरुरी, त्याने नाही होत कमजोरी. थेंब आहे हा रक्ताचा, आधार आहे दुसऱ्याच्या जीवनाचा. वाहतुकीचे नियम पाळा, अपघाताला घाला आळा. जय किसान गणेश मित्र मंडळ आयोजित वृक्षदिंडी. जय किसान गणेश मित्र मंडळ आपले हार्दिक स्वागत करते. पर्यावरणपूरक गणेशोत्सव जय किसान गणेश मंडळाचा आदर्श. गेल्या वीस वर्षापासून जय किसान गणेश मंडळाच्या वतीने.